नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 11 जुलै 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 43 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 36,700 नग. कमीत कमी दर आलेत 1 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 23,000 क्विंटल. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 8,000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 40,500 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2150 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 7565 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7845 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3600 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6815 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,98,932 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 950 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 27,500 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 450 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 1298 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आले 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 5310 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 750 नग, कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1700 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. धन्यवाद.